तर मंडळी, तर आत्ता जे का आम्हाला फ्रॉड कॉल कॉल आला होता की म्हणतात की आम्ही तुमचे दाजी आहे वगैरे म्हणून, नाही का, नवीन दाजी वगैरे. तर सुरुवातीला आम्हाला वाटलं असेल, कारण की एक माझ्या माझ्या एका नवीन म्हणजे माझ्या एका बहिणीचं आत्ताच नवीन लग्न झालेलं आहे ना, तर मला वाटलं तेच असतील, कारण त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह नाही आहे. तर त्यांनी लय चांगल्या पद्धतीने उल्लू बनवलं होतं थोडक्यात. आणि नंतर म्हणतात की ताईंच्या मोबाईलवरती एक मेसेज सेंड झाला, तेवढा आम्हाला सांगा म्हणून.
माझ्या कामाचा. हां,
आता तुम्हाला तो मी मेसेज सुद्धा दाखवेल कसा होता काय होता ते. नाही, मेसेज नाही दाखवू शकत, सॉरी. तर मी आता तुम्हाला आहे ना कॉल लावतो त्यांना, कारण की म्हणलं ठीक आहे मी कन्फर्म करून तुम्हाला सांगतो. आता मी कॉल लावणार आहे त्यांना.
का ब्लॉक केले आपण म्हणून तसं काय नाही
बघू आता फोन उचलत आहेत का.
ना. रिंग कुठं असते ते असे.
रिंगच वाजते
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती
बघा. आता फोन उचलीत नाही, त्यांना कळून चुकलं की बाबा हे ना का का ही वेबसाईट पण येते इथं आहे का. म्हणजे हा नवीन प्रकारचा फ्रॉड चालू झालेला आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या.
काय करू नका.
हा नंबर कुठे आहे यांचा नंबर हाच आहे ना, या काय हा नंबर आहे बघा, सत काय आहे सत्याहत्तर शहाण्णव बहात्तर सत्तावीस त्रेसष्ट असा हा नंबर आहे.
हम्म.
आणि नवीन प्रकारचे फ्रॉड चालू झालेत. हा परत एकदा ट्राय करून बघू आपण. ते तुम्हाला जर आता तुम्हाला सावध करतोय, बाकी काही नाही. तशी रिंग वाजली. आता नाही फोन उचलायचे, हरामखोर आहे का. त्यांना कळून चुकलं, हुशार आहे ती लोक. <laughs> हॅलो, दिनूला फोन केलता,
बोला. हा.
कुठे म्हणले, कुठे गेले फिरायला?
मुंबई.
आता मागाशी म्हणले पुण्याला, आता म्हणता मुंबईला. अहो मागाशी आता म्हणले तुम्ही लोणावळ्याला गेलेत आणि आता मुंबईला गेले काय लगेच?
काय म्हणताय का?
हा हॅलो,
आपला कॉल होल्डवर ठेवण्यात आला आहे. कृपया लाईनवरच राहा अथवा थोड्या वेळाने कॉल करा.
बघा कसे उल्लो बनवतात बघितलं का.
आकर्षक रिचार्ज आणि आपल्यासाठी खास ऑफर मिळवण्यासाठी ॲप लॉग इन करा.
मागाशी म्हणले लोणावळ्यात ते, आता म्हणतात मुंबई. त्यांना कळून चुकले की आता यांना कळालंय म्हणून. ना
आपका कॉल होल्ड पर रखा गया है, कृपया लाइन पर बने रहिए.
काय करीत नसेल ना होल्डवर ठेवून.
कट केला बघ फोन, बघा कट केला. त्यांना कळून चुकलं की आता हुशार झालेत म्हणून. तर किती हरामखोर आहेत बघितलं का.
दाज
आणि नाव सुद्धा काय सेव्ह केलं, दाजे यस. वा, म्हणजे त्यांना वाटलं आम्ही उल्लूच आहे, उल्लू बनायला नाही का. <laughs> तर तुम्हाला एक सांगायचं आहे, अशा हरामखोर लोकांपासून आहे ना तुम्ही सावध राहा. आता तुम्ही नंबर तर मगाशी बघितलाच असेल, फोन करून जेवढा त्याला त्रास देता येईल ना तेवढा त्रास द्या. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, असे कोणी दाजी बोलतोय, अमुक तमुक नातेवाईक बोलतोय, हे बोलतोय ते बोलतोय, असे कोण. आणि म्हणजे सुरुवात कशी केली होती आता तुम्हाला डीपमध्ये सांगतो की आम्हाला एक फोन आला पहिल्यांदा हिच्या मोबाईलवरती, बायकोच्या मोबाईलवरती. तर ती म्हणजे नवीन नंबर आहे, नवीन नंबर सहसा ती उचलीत नाही, ती डायरेक्ट माझ्याकडे घेऊन आली. मी बोललो हॅलो हॅलो. मग ते बोलतात तो ओळखलं का? आता ओळखलं का म्हणलं आपल्याला असं वाटणार कोणीतरी आपले रिलेटिव्हच आहे, बरोबर ना. त्याच्यानंतर ना ते काय बोलतात माहिती आहे का की बाबा तुमचे दाजी बोलते, दाजी बोलते. आता माझे जेवढे दाजी आहेत त्यांचे सगळ्यांचे नंबर माझ्याकडे ऑलरेडी सेव्ह आहेत आणि जे काही दुसरे एक्सटेन्शन नंबर असेल त्यांचे दुसरे ते पण माझ्याकडे आहेत. ते बोलले नवीन दाजी बोलते, आता नवीन दाजींचा नंबर माझ्याकडे नाही आहेत, ही गोष्ट खरी आहे. मग मला जरा डाऊट आला, अरे हा असू शकतात ते दाजी बरं का, म्हणजे मी पण थोडा वेळ हे झालतो कन्फ्युज की असू शकतात. मग मी म्हणलं हा ठीक आहे. मग मी त्याच्या माझ्या माझ्या एक बहीण आहे, तिचं नवीन लग्न झाले, तर बोलले तेच आहे का तुम्ही? तर ते बोलले हा हा तेच आहे तेच आहेत म्हणून. मग म्हणलं ठीक आहे. मग मला बोलतात तुमचं काय चाललंय, आमच्या दोघांसोबत बोलत होते, काय चाललंय तुमचं? म्हणलं आम्ही ठीक आहे बाबा, तुमचं काय चाललंय? म्हणजे एकदम असे रॅन्डमली आपल्या घरच्यांसारखे बोलत होते नाही का असे. त्याच्यानंतर ना मग ते काय बोलतात माहितीये का, अहो ते चुकून एक मेसेज आहे ना ताईंच्या मोबाईलवरती सेंड झालाय, तेवढा सांगता का हो मला? मग मी मेसेज बघितला तो, मग म्हणलं की नक्की बाबा हा मेसेज मग हि त्यांचा मेसेज हिच्या मोबाईलवर कसा काय आला म्हणलं नाही का. मग माझा माझे असे फ्रॉड वगैरे तर ते तर मला माहितीच आहे की चालू असतात म्हणून. मग मी त्यांना काय बोललो माहिती, एक मिनिट द्या मला, मी चेक करून सांगतो म्हणलं नाही का. मी कॉल कट केला आणि मग माझ्या भावाला विचारलं की बाबा हा दाजींचाच नंबर आहे का? तर तो बोलला नाही नाही. मग मला कळून चुकलं की बाबा हे फ्रॉड आहे म्हणून असं. म्हणजे बघा ना, दाजींचं वगैरे मावश्या बिवश्या काकू काक्या कोणी पण येऊ शकतं, असे फ्रॉड येऊ शकतात आणि जवळच्या माणसाचंच नाव सांगतात. त्याच्यामुळे ना अशा कॉल पासून आहे ना तुम्ही सगळेजण सावध राहा. आज आम्ही गणता गणता राहिलेलो आहे कारण की आम्ही म्हणजे सावध होतो, त्याच्यामुळं असे भरपूर लोक आहे की त्यांना लगेच उल्लू बनवतात दोन सेकंदामध्ये. तर तुम्ही सगळेजण सावध राहा आणि तुम्हाला जो नंबर दिलेला आहे ना त्या नंबरवरती जेवढा जास्त कॉल करून त्याला हे करता येईल नाही तर मग रिपोर्ट मारून टाका सगळेजण तुम्ही, जेणेकरून असे अजून कोणी असं त्याच्यामध्ये फसणार नाही त्यांना. चला आज हेच सांगायचं त्याच्यामुळं बाय बाय. नवीन स्कॅम चालू आलाय बघा या मंडळींचा आता. Bye bye.